नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ekycबद्दल खूप मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, तर अशा बहिणींनी ekycसाठी ekyc करताना सेकंड OTPसाठी आधार नंबर कोणाचा द्यायचा आणि ekyc successfully पूर्ण कशी करायची. ज्या बहिणींना कोणीच नाही आहे आणि ज्या बहिणी विधवा, परित्यक्त्या, निराधार आहेत, अशा बहिणींनी ekyc करताना सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे तर आणि कुठे तुम्ही ekyc करायची आहे हे मी तुम्हाला माझा अनुभव सांगितलेला आहे. मी स्वतः काल 3 माझ्या मैत्रिणींची ekyc successfully पूर्ण केलेली आहे आणि मी संपूर्ण तुम्हाला त्याच्यात सगळं लाईव्ह सांगत आहे, लाईव्ह दाखवत आहे. तर मोठा व्हिडिओ लगेच बघा. आजच 12 वाजता 13 नोव्हेंबरला 12 वाजता माझा व्हिडिओ आलेला आहे, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.